नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शिवसेना तीच आहे, बाळासाहेबांचे विचारही तेच आहेत, मग आमचे नेते एवढे शांत का? पालकमंत्री उदय सामंत यांनी शिरगाव इथं टोचले पदाधिकाऱ्यांचे कान. शासन सिडकोरूपी भूत कोकणवासियांच्या मानगुटीवर बसवून कोकणी माणसाला उद्ध्वस्त करण्याचे करीत आहे पाप, खासदार विनायक राऊत गरजले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील दोन महिने शिवसेनेच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचं काम करण्याची शपथ घेऊया, पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आवाहन. आणि आमदार भास्कर जाधव हे कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक, ते कुठेही जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, खासदार विनायक राऊत यांनी टीका करणाऱ्यांना दिले चोख उत्तर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं, तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेना तीच आहे, बाळासाहेबांचे विचारही तेच आहेत, मग आमचे नेते आक्रमक होण्याऐवजी एवढे शांत का झाले आहेत, असा खडा प्रश्न पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी उपस्थित केला आहे.
आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मला अजून एक विनंती करायची आहे की शिवसेना ही तीच आहे, धनुष्यबाण तोच आहे, विचार देखील बाळासाहेबांचाच आहे, पण आपण एवढे नम्र झाल्यासारखे आपल्याला वाटतो. कोणी येतं टपली मारून जातं, आपल्यावरची आक्रमकता आहे की नाही हा देखील कुठेतरी प्रश्न आहे. आणि म्हणून बिपिनजी बंदरकर असतील, सगळेच पदाधिकारी असतील, म्हणजे नाव घेतल्या घेतल्या मारामारी करू नका आता जाऊन, फक्त नाव घेतलंय. आपण सगळ्यांनी आक्रमक असलं पाहिजे. आणि आक्रमक म्हणजे काय, नुसतं मारामारीला आक्रमक अशातला भाग नाही, आपल्यामध्ये विचारांची आक्रमकता देखील असली पाहिजे. हे मात्र नक्कीच आहे की कोण जर अंगावर आलं तर सिंगावर घेण्याची ताकद देखील आपल्यामध्ये आहे, हे देखील आपण अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे. पण कधी कधी मला भीतीच वाटायला लागते, एवढे आपण शांत झालेलो आहोत की आपल्यातली ती उर्मी आणि ऊर्जा गेली की काय असं कुठेतरी चित्र निर्माण होऊ नये यासाठी प्रत्येकानं आपले जे दोन मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर जरी कुठं अडचण निर्माण झाली तरी शिवसेनेची जी पद्धत आहे, आपली सगळ्यांची जी पद्धत आहे, त्यांच्यासाठी देखील आपण धावून गेलं पाहिजे. भले ते कसेही वागलेले असतील, कसेही वागू देत, तरी ते देखील आपल्या मित्रपक्षाचे आहेत, त्यांना देखील आपण सांभाळून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मगाशी मी उल्लेख केला की आपण यजमानी आहोत.
रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव जिल्हा परिषद शिवसेना गटाचा मेळावा पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला असता त्यांनी आक्रमक विचार व्यक्त करून उपस्थित नेते मंडळींचे चांगलेच कान टोचले.
नुसता ठेवून चालत नाही, तर त्या गावाची विकास कामं देखील करावी लागतात. आणि ही विकास कामं जर या जिल्ह्यामध्ये कोणी करून दाखवली असतील तर ते भैयांशिवाय पर्याय नाही, हे देखील जाहीरपणानं आपण सांगायची ताकद असली पाहिजे. आणि बाकीच्या बातम्यांवर, बाकीच्या टीव्हीच्या बातम्यांवर, बाकी वर्तमानपत्रांच्या बातम्यांवर न राहता आपण आपलं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे. कदाचित मी परखड बोलतोय म्हणून अनेकांना राग येईल, पण राग आला तरी चालेल, परंतु शेवटी आपल्याला एकजुटीनं काम करायचं आहे आणि एकजुटीनं काम करत असताना प्रामाणिक काम केलं पाहिजे. मी बाबू शेठना देखील आता सांगितलं, सुदेशजी मयेकरना सांगितलं, विपिनना देखील सांगणाऱ्या राहुलजी तुम्हाला देखील मी मगाशी कानात सांगितलं की खरोखरच हा एक कुठेतरी अनालिसिस केला पाहिजे की कामं केलेली सगळी लोक आपल्याबरोबर आहेत की नाही, आणि ती जर नसतील तर भविष्यामध्ये त्यांची कामं करायची की नाही हा देखील निर्णय पक्ष म्हणून आपल्याला घ्यावा लागेल. कारण कुठेही काम करत असताना कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पक्षाचा आलाय, कुणी आमच्यावर टीका केली, कुणी आमची बदनामी केली हे न बघता माणूस कुठेतरी अडचणीमध्ये अडकलेला आहे म्हणून त्याला मदत करण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेली आहे. पण त्याचा जर गैरफायदा कोण घेत असेल तर त्याचा देखील आपण सगळ्यांनी मिळून बंदोबस्त केला पाहिजे.
किरण सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून शिरगावसह मतदारसंघात करोडो रुपयांची विकास कामं सुरू आहेत असं म्हणाले आणि आमची बांधिलकी जनतेची आहे हे मात्र सांगायला ते विसरले नाहीत.
आज पालकमंत्र्यांच्या भरपूर कामांचं भूमिपूजन झालं, उद्घाटन झालं. भविष्यामध्ये सुद्धा भरपूर कामं पाईपलाईनमध्ये आहेत, ती लवकरच त्याचं आचारसंहिता लागलं असल्यामुळे कदाचित आचारसंहितेनंतर त्याचं भूमिपूजन होऊ शकेल. आज शिरगाव जिल्हा परिषद गटामध्ये किंवा भविष्यामध्ये शिरगाव जिल्हा परिषद गटामध्ये सार्व सोशल काम, सार्वजनिक काम शिल्लक राहणार नाही याची उदय सामंत यांच्या वतीने मी पण खात्री देतो. तसंच भविष्यात लोकसभा आचारसंहिता दोन चार दिवसामध्ये लागेल, लोकसभेचं इलेक्शन आहे, त्याला मी इच्छुक आहे, परंतु महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, पंतप्रधान मोदी साहेब असतील आणि अमित शहा साहेब असतील, नड्डा साहेब असतील, तसेच राज्याचे आणि शिवसेना जिल्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार साहेब, तसेच इथले स्थानिक स्तरावरचे शेखर निकम, उदय सामंत, रवी चव्हाण, नारायण राणे साहेब, निलेश राणे, नितेश राणे हे सर्व एकत्रित बसून जो उमेदवार ठरवतील त्याला आपण महायुतीचा उमेदवार म्हणून भरघोस मताने निवडून देऊन हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा समजतो आणि थांबतो. जय हिंद.
याप्रसंगी राहुल पंडित, बाबू म्हाप, बिपिन बंदरकर, सरपंच फरीदा कासी, माजी सरपंच रज्जाक कासी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, विभाग प्रमुख परेश सावंत, सचिन सनगरे, परेश कुमठेकर, दिनेश सावंत, कांचन नागवेकर सह शिरगाव जिल्हा परिषद गटातील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पण अजून सगळ्यांनी प्रेम केलं तर हा शासकीय खासदारांचा बंगला आपल्याला दिल्लीला देखील मिळू शकतो आणि दिल्लीमध्ये देखील आपण हुकूमत जाऊ जाऊ शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी नुसतं बोलून थांबण्याची आवश्यकता नाही, आपण काम केलं पाहिजे. आणि काम करत असताना कोणाचा सर्वे काय आहे, कोणाचा सर्वे काय आहे हे विषय सोडून द्या. माझं एक साधं उदाहरण मी आपल्याला देतो की दोन हजार चारला जेव्हा पहिली निवडणूक मी लढलो तेव्हा आता आर आर आबा हयात नाही, पण आर आर आबांनी मला फोन करून सांगितलं होतं की तुझा रिपोर्ट जरा मला असा मायनस वाटतो, तो फोडून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी निवडून आलो. दुसऱ्या निवडणुकीला देखील आर आर आबा होते. आर आर आबांनी मला फोन करून सांगितलं की सर्वेमध्ये आपण मायनस दिसतोय, तुम्हीच मला निवडून दिलं. तिसऱ्या निवडणुकीमध्ये देखील मी मायनस दिसत होतो, तुम्हीच मला एकोणचाळीस हजार मतांना निवडून दिलं. आणि चौथ्या निवडणुकीला मी पंधरा हजार मतांना निवडून येणार असा सर्वे होता, ते तुम्ही नव्वद हजार मतांना निवडून दिलं. त्याच्यामुळे सर्वांची सर्वेचा चिरफाड करणारा हा मतदारसंघ आहे. आपण सर्वेवर अवलंबून नाही, आपण कर्तृत्वावर अवलंबून आहे, पण ते कर्तृत्व सिद्ध करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकाकडे मत आहे.
म्हणजे व्यासपीठावरच्या प्रत्येक व्यक्तीकडे जर तुम्ही बोट दाखवून उभं केलं तर प्रत्येकाकडे प्रत्येकाची मतं आहे आणि ही आपली खऱ्या अर्थानं असेट आहे, ही खऱ्या अर्थानं आपला ठेवा आहे. पण तो जो ठेवा आहे तो कशा पद्धतीनं आता मतदानात त्याचं रूपांतर करायचं हे पुढच्या आपल्याला पंधरा वीस दिवसामध्ये ठरवावं लागेल आणि डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करावं लागेल.
शिरगाव पंचक्रोशीतील अनेक तरुणांनी पालकमंत्री उदय सामंत आणि उद्योजक किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. महिलांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी आणि शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी देत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील दोन महिने पक्षाचे काम करण्याची सर्वांनी शपथ घेऊया असं म्हणाले.
त्याच्यामुळे यजमानासारखं आपण दिनेश शेठ वागलं पाहिजे आणि काही यंत्रणा दिनेश शेठच्या ताब्यात देऊन टाका, काही यंत्रणा अल्ताफच्या ताब्यात देऊन टाका, काही यंत्रणा तुम्हाला विभाग करावेच लागतील. कारण शेवटी आपण एवढं चांगलं काम केलं या संपूर्ण मतदारसंघामध्ये, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये, चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या सगळ्या भागांमध्ये आपण चांगली कामं केलेली आहेत. या लोकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. जे पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत त्यांचं देखील मनापासून या पक्षामध्ये मी स्वागत करतो, त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही हा देखील शब्द देतो. पण माझ्या सकट सगळ्यांनी व्यासपीठावरच्या आज शपथ घेऊया की पुढचे दोन महिने काही जरी झालं तर विक्रमी मतानं जोपर्यंत खासदारकीची जागा निवडून येत नाही तोपर्यंत आता आपण शांत बसायचं नाही. ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे आणि ती शपथ घेताना आपण एक नाही आहोत, आपण तीन पक्ष आहोत आणि बाकीचे देखील सात पक्ष आहेत, त्यांचे देखील पदाधिकारी आपण सगळ्यांनी बरोबर घेतले पाहिजे. मग आठवले गट असेल, रयत क्रांती असेल, बहुजन समाज पार्टी असेल, कवाडे गट असेल, सगळी लोक हे बरोबर घेऊन आपण आजपासून कामाला लागलं पाहिजे अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
शासन सिडकोरूपी भूत कोकणवासियांच्या मानगुटीवर बसवून कोकणी माणसाला उद्ध्वस्त करण्याचं पाप करत असल्याचा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
कोकण किनारपट्टीचं पूर्ण कोकण किनारपट्टी ही दिल्ली, हरियाणा येथील धनिकांच्या ताब्यात टाकण्यासाठी जो घाणेरडा प्रकार केलेला आहे, कोकणवासियांचा जो विश्वासघात केलेला आहे, त्याची माहिती मी आपणासमोर आणि आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकणवासियांना देऊ इच्छितो.
आणि त्यामुळे चार मार्च हा कोकणसाठी काळा दिवस मानला पाहिजे. ह्या शिंदे सरकारने मागच्या दोन वर्षामध्ये दिल्लीकरांच्या आदेशानुसार संपूर्ण किनारपट्टीवर परप्रांतीय धनिकांचं साम्राज्य कसं निर्माण करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. आजपर्यंत हिरानंदानी, दिवाण, अदानी यांच्या माध्यमातून शेकडो एकर जमिनी तर विकत घेतल्या आहेतच, परंतु पर्यटनाचा आणि कोकणचा जो असलेला झालेला मिलाप ह्याचं ह्याचं गोड वर्णन करून जसं की आम्ही कोकणचे भाग्यविधाते आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न ह्या गद्दार शिंदे सरकारने दिनांक चार मार्चच्या दोन चार मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरद्वारे केलेला आहे.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना खासदार विनायक राऊत यांनी सिडकोच्या निर्णयावर शिंदे फडणवीस पवार सरकारवर जोरदार प्रहार केला.
लोकसभा विधानसभेचं नुकतंच अधिवेशन झालं, त्या अधिवेशनमध्ये हा जी आर झालेला नाही आहे म्हणून ते स्पेशल परिपत्रक काढलं आणि परिपत्रक काढून त्याची अंमलबजावणी तातडीने करायचं ठरवलंय. नाही, दुर्दैवाने लोकप्रतिनिधींना यांची बातमी कळू दिली नाही, पण जे मंत्री आहेत इथले रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण कदाचित त्या कॅबिनेटमध्ये झोपा काढत होते, शंभर टक्के झोपा काढत होते. आणि मग आपण कोणती घोडचूक केली हे लक्षात आल्यानंतर त्या दिवशी थोडीशी पोपटपंची पालकमंत्री उदय सामंतांनी केलेली आहे. पण ह्या हिंमत असेल आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत स्वतःला म्हणत असतील रत्नागिरीचे आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण तुम्ही कोकणवासी म्हणत असाल, ह्या जी आर ला जाहीरपणे विरोध करा, जी आर जाळून टाका हिंमत असेल तर, नाहीतर पालकमंत्र्यांच्या घराच्या समोर पण जाऊन आम्हाला हा जी आर जाळावा लागेल.
याप्रसंगी माजी आमदार सुभाष बने, सहसंघटक राजेंद्र महाडिक, जिल्हा प्रमुख विलास साळके, तालुका प्रमुख बंड्या साळवी, नेहा माने, प्रशांत साळुंखे आदी नेते मंडळी उपस्थित होते.
उदय सामंतांना सुद्धा स्वतःची खुर्ची टिकवणं हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. कोणत्याही पक्षात जाऊ दे, माझी खुर्ची टिकली म्हणजे मी टिकलो.
मग स्वतःचा ड्रीम मंत्रीपद मिळवणं म्हणजे दुर्दैवाने उदय सामंत काय किंवा तिथे केसरकर काय, दोन्ही सत्तेचे लाचार आहेत. कोकणचं वाटोळं झालं तरी त्यांना त्याचं देणं घेणं नाही, स्वतःचे पोट भरलंय मस्तपैकी, यामध्ये ते सुखी आहेत. म्हणून माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही खऱ्या अर्थाने जर कोकणचे तारणहार म्हणायचा प्रयत्न करत असाल तर या जी आरच्या विरोधात रस्त्यावर उतरा, नाही तर तुम्हाला घरात बसवण्याचं काम कोकणवासीय करतील.
हे सिडको आल्यानंतर पालकमंत्र्यांना जे आता अधिकार आहेत ते तेव्हा तेव्हा पण राहतील काय?
पालकमंत्र्यांना अधिकार राहतील, त्यांना काही डीपीसीचा फंड मिळाला म्हणजे खूप झाला. पालकमंत्र्यांचं कार्यक्षेत्र मर्यादित असतं, त्यांचं लक्ष डीपीसीच्या फंडवर. मग या हा हा हेड ते हेड ते हेड हेडचं हेडाहेडी करायची आणि स्वतःच्या चमच्यांचे खिसे भरायचे.
आमदार भास्कर जाधव हे नाराज असल्याचे वावडे काही जण उठवत आहेत, परंतु ते कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक असल्याने कुठेही जाणार नाहीत असं खासदार विनायक राऊत पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
काहीतरी वाचलं आम्ही व्हॉट्सअप.
आणि ज्या पद्धतीने भास्करराव जाधव यांची मी निंदा नालस्ती म्हणत नाही, पण ज्या विकारी वृत्तीने त्यांच्यावर जी टीका केलेली आहे दळबद्री लोकांनी, ही महाराष्ट्राला शोभा देणारी नाही, हिंदू संस्कृतीला शोभा देणारी नाही, भारताच्या कोणत्याही धर्मियांना शोभा देणारी नाही. आणि त्यामुळे भास्करराव नक्कीच त्यांचे मनामध्ये दुःखी असतीलच, पण हा हरणारा शेर नाहीये. भास्करराव म्हणजे पळून जाणारा शेर नाहीये, ते त्याचा उट्ट काढणार आणि ज्याने ज्याने विकार म्हणजे घाण ओकलेली आहे स्वतःच्या तोंडातून, त्याला चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये नक्कीच ते उत्तर देतील.
त्या घटनेनंतर शिवसेना जशी त्यांच्या पाठीशी उभी राहायला पाहिजे होती कोकणात, ती कुठे
नाही नाही, आम्ही शंभर टक्के उभे राहिलेलो आहोत. आम्ही त्या समोरच्या माणसांचा जो काय पंचनामा करायचा तो केलेला आहे आणि भास्कर जाधव सक्षम आहेत, तेच आमच्या पाठीशी नेहमीच उभे राहतात. त्यामुळे भास्कररावांच्या पाठीमागे शंभर टक्के शिवसेना आहे हे माननीय उद्धव साहेबांनी त्याच दिवशी सांगितले.
शासनाने लादलेला सिडकोचा निर्णय जर का मागे घेतला नाही तर आम्ही पालकमंत्री उदय सामंत आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या घराबाहेर जी आरची होळी करू असं म्हणून जोरदार टीका केली.
हा विकास आराखडा बनवण्याचे अधिकारच सिडकोला आहे त्या सल्लागार कंपनीच्या माध्यमातून. होणार, शंभर टक्के होणार.
कमी होईल.
पण हा विकास आराखडा बनवत असताना रिझर्वेशन टाकले जाणार, ही मोठी धोक्याची घटना आहे.
राऊत साहेब, शिमगा सुरू होण्याच्या अगोदर जी आरची होळी करणार की जे आचारसंहिता लागणार करणार, नेमकं काय?
नाही नाही, ह्या उद्या आम्ही परवाच करू, बरोबर ना बंडेशेठ? राजू, हा सोमवारी
सोमवारी
मग ते करणार तसं मग सोमवारी होळी.
सोमवारी हा यस.
अकरा तारखेला होळी का?
अकरा तारखेला.
पालकमंत्री महोदयांना निवेदन हे द्या, आमंत्रण द्या होळीच्या कार्यक्रमात आवर्जून येणे, म्हणजे जी आरच्या होळीमध्ये रस्त्यावर यायची तयारी ठेवा. आम्ही आमंत्रित करू, मी सांगेन आमच्या पदाधिकाऱ्यांना या जी आरची होळी करताना जो दिवस आपण नक्की करू, माननीय पालकमंत्री महोदयांना आवर्जून त्याच्यामध्ये आमंत्रित करा दोन दिवस अगोदर. अर्जंट चोवीस तासाची नोटीस देऊ नको, चांगली अठ्ठेचाळीस तासाची द्या.
राऊत साहेब, आता हा विषय तुम्ही निवडणुकीचा प्रचारामध्ये घेणार काय?
नक्कीच येणार.
हा महत्वाचा मुद्दा घेणार,
नाही, निवडणुका निवडणुका येतील जातील, पाच वर्षाच्या निवडणुका, पण संपूर्ण कोकण भस्मसात करणारा हा जी आर आहे. त्यामुळे आम्हाला निवडणुकीचं महत्व नाही पडलेलं बाबांनो.
पण मुद्दा असेल का निवडणुकीत?
निवडणुकीमध्ये मुद्दा तर असेल, पण कोकण वाचवणे हे आमचं कर्तव्य आहे निवडणुकीपेक्षा जास्त.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शिवसेना तीच आहे, बाळासाहेबांचे विचारही तेच आहेत, मग आमचे नेते एवढे शांत का? पालकमंत्री उदय सामंत यांनी शिरगाव इथं टोचले पदाधिकाऱ्यांचे कान. शासन सिडकोरूपी भूत कोकणवासियांच्या मानगुटीवर बसवून कोकणी माणसाला उद्ध्वस्त करण्याचे करीत आहे पाप, खासदार विनायक राऊत गरजले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील दोन महिने शिवसेनेच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचं काम करण्याची शपथ घेऊया, पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आवाहन. आणि आमदार भास्कर जाधव हे कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक, ते कुठेही जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, खासदार विनायक राऊत यांनी टीका करणाऱ्यांना दिले चोख उत्तर. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.